Maharashtra superfast news, आवाज जनसामान्यांचा.
तर सर्वप्रथम महाराष्ट्र Maharashtra Superfast ह्या चॅनलला आणि मनपूर्वक मी शुभेच्छा देतो आणि आज मला त्यांनी बाईटसाठी जो चान्स दिला त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. मागील चार वर्षापासून केंद्रामध्ये सहकार खात्याची निर्मिती होली झालेली आहे आणि त्या खात्याचे मंत्री आपल्या देशाचे गृहराज्यमंत्री आदरणीय अमित शहाजी हे आहेत आणि महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये सहकार चळवळ ही चांगल्या प्रमाणात कशी होईल याकरता त्यांचं पूर्णपणे लक्ष आहे. म्हणूनच दोन हजार पंचवीस हे त्यांनी सहकार वर्ष घोषित करून प्रत्येक ठिकाणी जिल्हा, तालुका या स्तरावर या अंतर्गत सहकार क्षेत्राचा कार्यक्रम राबवला जात आहे. त्यामध्ये यवतमाळ जिल्ह्याचे उपनिबंधक श्री नानासाहेब चव्हाण हे कर्तव्यदक्ष अधिकारी यांनी या जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यामध्ये या चळवळीचा चळवळीसंदर्भात सामाजिक उपक्रम राबवत आहे. त्यामध्ये नेर तालुक्यामध्ये आमची Ner urban cooperative credit society ही त्यांनी घेतलेली आहे. त्या सोसायटी अंतर्गत व सहकार क्षेत्राअंतर्गत दिनांक सहा रोजी निबंध स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि या निबंध स्पर्धेमध्ये वर्ग सात ते दहा या विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात आलेला आहे. या निबंध स्पर्धेमध्ये जवळपास दोनशे एकाहत्तर मुलांनी सहभाग घेतलेला आहे आणि दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीसला बारा ते एकपर्यंत ती नब निबंध स्पर्धा होईल आणि त्या निबंध स्पर्धेमध्ये एकूण पाच बक्षिसं दिलेले आहे आणि जो प्रथम येईल त्यांना पाच हजार रुपये बक्षीस, जो द्वितीय येईल त्याला तीन हजार रुपये, जो तृतीय येईल त्याला दोन हजार रुपये आणि जो चतुर्थ येईल त्याला एक हजार रुपये, अशाप्रमाणे त्या बक्षीस वितरण सोहळा हे यवतमाळ जिल्ह्याचे उप उपजिल्हा निबंधक आदरणीय श्री नानासाहेब चव्हाण यांच्या हस्ते दिनांक सात जुलैला त्यांच्या अध्यक्षतेखाली पार पडेल. आणि दुसरा उपक्रम सात जुलै दोन हजार पंचवीस या संदर्भात रक्तदान शिबिर आयोजित करण्याला करण्यात आलेलं आहे आणि सात जुलै दोन हजार पंचवीसला रक्तदान शिबिराचा कार्यक्रम पार पडेल.